विष्णुकुंडापासून पुढं आलं ना की ते एक महादरवाजा लागतो आपल्याला. तीन दरवाजानंतर पुढं आल्यानंतर हा महादरवाजा. या महादरवाजाचे डिझाईन बघा किती कोरीव, एकदम स्पष्ट, एकदम मस्त कोरीव काम केलंय पूर्ण दगडामध्ये. हे वाटत पण नाही आताच्या घडीला तुम्ही सिमेंट कॉन्क्रीटमध्ये पण होणार नाही इतकं कोरीव काम हे दगडामध्ये एकदम बारीक बारीक काम केलंय. एकही जागा ठेवलेली नाही. पूर्ण वरती पण बघू शकता, पूर्ण वरतीपर्यंत पूर्ण कोरीव काम आहे. आणि वरती टॉपला बघू शकता शिवरायांचा गड आणि गणपतीची जर तिथं रचना नाही, असा गड कोणताच नाही. वरती गणपतीचं हे आहे, मूर्ती तयार केली. आणि त्या दोन्ही साईडला बघू शकता हत्ती आहे आणि हत्तीच्या वरती एक तुम्हाला प्राणी दिसतोय, तो म्हणजे शरभ. आता हा काय प्रकार म्हणणार तुम्ही, हत्ती म्हणजे यादवांचं प्रतीक आणि त्यावरती वर्चस्व गाजवणारे आपले शिवाजीराजे, त्यामुळे शरभ हा शरभ हा एक ताकदीचं प्रतीक आहे म्हणून शरभ. पण हा शरभ म्हणता येणार नाही कारण शरभाला पंख नसतात, या शरभाला पंख दाखवले मग याला व्ह्याला म्हटलं जातं. जर शरभाला पंख आले तर तो व्ह्याला होतो. या दरवाजातून आत गेले की आपण पुढे पन्हाळ्या गडावरती प्रवेश करतो. आपण खूप लांबीला बघू शकता हा दरवाजाचं विस्तीर्ण किती आहे. मावळ्यांसाठी बसण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात तिथं देवडे आहेत. तीन देवड्यांचं मोठं भलं मोठं हे स्वरूप आहे.